Good morning everyone and welcome back to my channel. तर आत्ता वाजलेत 8 आणि मी कॉलेजला चालली आहे. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं, मी कॉलेजला जाणार होते, तर मी ऑल रेडी झालेली आहे. तर मी जर शक्य झाला तर कॉलेजमधल्या पण थोड्या थोड्या क्लिप्स मी जॉईन करते आणि मी प्रयत्न करेन माझे क्लासरूम वगैरे पण दाखवायची. आणि आज माझा फर्स्ट डे आहे लास्ट इयरमध्ये क्लास करायचा. तसं म्हटलं तर आठवडा झालं कॉलेज चालू झालं, पण एकादशी ते होते त्यामुळे मी गेले नाही ॲक्च्युली. पण आज पहिला दिवस आहे आणि मी चालली. Good morning.
Good morning.
<laughs> Hello.
Hello guys.
Welcome to
fourth floor. Welcome to fourth floor guys. माझी इथूनच अवस्था झालेली आहे.
टायटाय फिश. आलं मी माझी रूम दाखवते. आता पसारा नाही तोपर्यंत कुठं राहणार नाही आहे दाखवते. ही आहे प्राची मॅडमची साईड. आता ती लॅपटॉपकडून जरा फ्लेक्स मारते. ही आहे माझी साईड. इथं टेबल खुर्ची, टेबल खुर्ची. इथं अजून रॅक आम्हाला भरायचं आहे. अजून काय दाखवायचं असतं रूममध्ये?
मला दाखव, मी मेन आहे.
ओ my God.
Main roommate आहे तुझी.
आमची रूम अजिबात अस्थेटिक नाहीये, आमची एकदम साधी सिम्पल आहे. आणि आत्ता बिचाऱ्यांनी कलर दिलाय, उगाच तो काय म्हणतात त्याला, खराब नको करायला. मग काय,
सेकंड फ्लोअरला होती ना, त्याच्यामुळे आपल्याला एवढं काय वाटत नव्हतं.
हा, सेकंड फ्लोअरला होती त्यामुळे आम्हाला it's okay, आपल्या लक्षात राहील ना तेवढ्या सगळ्या गोष्टी. सगळी मजा मस्ती करून परत मी घरी यायला निघाले, कारण जसं तुम्हाला म्हटलेलं मी घरी येणार. आणि इथे एकदम हिरोच्या स्टाईलमध्ये आजोबा जे आहेत ते पोज देऊन उभारलेले. ॲक्च्युअली ते खूप छान असं एंटरटेनमेंट करत होते, पण मला लक्षातच नाही व्हिडिओ काढायचा. परत लक्षात आलं, मग मी एक क्लिप घेतली. आणि घरी आल्या आल्या मी मस्त चहा केला होता, कारण की मामा वगैरे पण आले होते, कारण की आमच्या गार्डनचं थोडंसं काम चालू होतं त्यासाठी. तर मी सगळ्यांना चहा ठेवला आणि माझ्यासाठी पण ठेवला होता, कारण की मला चहा प्यायची खूप तलब झाली होती. चहा कसा झाला सांगा?
एक नंबर.
इथं अजून एक कप शिल्लक आहे कुणाच्या नावावर. आणि ते इतके इझिली खांदत होते, सो मला वाटलं काय येतात, म्हणून म्हटलं मी तर एकदा ट्राय करून बघते, मला तर येईलच. पण ते इतकं जड होतं, माझे सगळे चेष्टा करत होते.
डोक्यात टोपी घालायची डोक्याला.
साक्षीबाई राहू दे, तुमची किरकिर ऐका रिकाम नाही.
होय, होय, नाही. अहो, पाईप घातलेलं आहे.
राहू द्या.
पाईप चांगलं की ना.
नंतर मी हे इथंच सोडलं, कारण की मला माहिती आहे हे काय माझ्याच्याने नाही होणार. नंतर मी कन्स्ट्रक्शन बघायला गेले पप्पांसोबत, कारण की आता मला त्याची आवड लागली आणि असं इन्फॉर्मेशन घ्यायची तर खूप आवड लागली की हे कसं केलं आहे, ते कसं केलं आहे. ही चांगली गोष्ट आहे आणि हे करायला पाहिजे, तर ते मी करते आहे. स्वयंपाक तयार करतोय, कारण की आमच्या बंधुराजांना भूक लागली आणि त्यांना पनीर खायचं आहे, है की नाही? आणि मम्मी तर कणिक मळते आणि आम्ही तिघंच घरात आहे, पप्पा बाहेर जेवायला गेलेत त्यामुळं. तर तुम्हाला दाखवते मी पनीरची भाजी कशी करते. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, जास्त फलाना ढिमकाना त्यात नाही टाकणार. एकदम साधी सिंपल केलेलीच मला खूप आवडते आणि मला पनीरपेक्षा त्याची ग्रेव्ही खायला फार आवडते. मी जास्त पनीर नाही खात. सो येस, सो इथं मी टोमॅटो कांदा कापला, इथं पनीर सत्यमने आमच्या कापून दिलंय. फोडणी देते मी. भात ना जरासं व्यवस्थित परतायला येतो.
अगोदर पनीर फ्राय करून घे, मग त्याच्यानंतर ते.
तव्यात घेऊ का?
हा?
तव्यात
कशाला त्यातच फ्राय करून घे की काढून घे फ्राय करून.
पहिल्यांदा मी पनीर फ्राय करून घेते तुपात. कसली हसते
सुंदरी.
मला म्हणते आज तू व्हिडिओ टाकला नाही.
त्या दिवशी ना
मी लोकांना इतकी अपरिचित आहे की त्या दिवशी मी इथं किचनमध्ये उभारलेले आणि बाहेर एक दादा आणि त्याचा मुलगा होता, त्यांचं नाव नाही घेणार, आणि ती बारकं खिडकीत असं बघते इथं किचनच्या आणि पप्पांना विचारते कोण आहे ती पोरगी.
त्यानं बघितलं नव्हतं तुला कधी.
त्यानं मला कधीच बघितलं नाही. जे आमच्या कॉलनीतले छोटे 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 आहेत ते आता आमच्या ओळखीचे नाही आहेत, कारण की मी पण जास्त नसते आणि असले तरी बाहेर नसते, त्यामुळे काही एवढं संबंध येत नाही. त्यामुळे त्यांना माहीतच नाही की सत्यम दादाला बहीण आहे, बाबर काकाला पोरगी आहे. येस गाईज, असं आहे. मी बाहेर जातच नाही. जायचं असलं तर तुम्हाला काय दाखवायचं असेल तर मी जाते. तर पहिल्यांदा आपण हे पनीर जे आहे ते फ्राय करून घेऊया.
सत्यम कालचं दळण एवढं छान दळून दिलंय.
पनीर इथं मी भाजून काढले. आता ह्यातच मी ह्या तुपात कांदा टाकते.
तुम्ही ग्रेव्ही पण करू शकता, आम्ही मोठं मोठं करतोय कारण की ही झटपट रेसिपी आहे त्यामुळं. आणि सत्य मला बाहेर जायचं आहे, त्यामुळे त्याला पटकन करून द्यायचं आहे. त्यामुळे एकीकडे मम्मी चपाती पण करते आणि मग एकीकडे मी भाजी करते. आणि आम्हाला अशीच आवडते है ना मम्मी?
छान होत्यात.
अशी पण छान होत्या, ट्राय करून बघा. नाही तर म्हणतील ग्रेव्ही करायची नाही. ग्रेव्ही पण करू शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं. आम्हाला जसं आवडतं तसं मी करते.
शिमला मिरची पण अशी कट करून टाकली की छान लागते, पण शिमला मिरची नसेल आता.
हां, पण आम्हाला ना जेवढं साधी रेसिपी असेल ना तेवढी जास्त आवडते, म्हणजे आम्हाला तर त्यात जास्त काही नाही टाकायचं. म्हणत असते आपण ह्यांचं बघू त्यांचं बघू, जरा नवीन ट्राय करू. पण जेव्हा मम्मी दुसऱ्याचं बघून ट्राय करायला जाते तेव्हा बिघडत असते आमच्या मम्मीचं. त्यामुळे मम्मीला मी आणि सत्यम दोघं पण म्हणत असतो, तू कुणाचं बघू नको, तुझं तुझं कर, तुझी तुझी रेसिपी चांगली आहे की नाही मम्मी?
ते छान होते, आपलं आपलंच केलेलं.
मग काय, आपला आपला अंदाज पण असतो आणि ती बरोबर करते. काल पण पोळी करताना तिने उंडा कुठंतरी बघितलेला आणि तो तसा केला आणि ती उंडा चांगला नाही झाला, पोळी एकदम फाटून गेली आहे ना मम्मी? मग
रव्याच्या लाडवाचं पण एकदा तसंच झालेलं.
हा, रव्याच्या लाडूचं पण तसंच झालं. त्यामुळे तिला म्हणत असतो तू कुणाचं बघत जाऊ नको, तुझं तुझं करत जा. तर इथं कांदा व्यवस्थित आपला भाजला आहे है ना. आणि आता यात आपण टोमॅटो टाकूया.
सत्यम, तू गावात जाणार आहे आता? ऐक की, आता त्याला असं उलताना ना असं उलट दाब. हा.
एकदम अशी ग्रेव्ही सारखीच होते है ना, मिक्सरला बारीक करायची गरज नाही.
चांगलं भाजलं की नाही, फक्त चांगलं भाजायला लागतं, वेळ लागतंय.
प्रत्येक चांगली गोष्ट व्हायची असेल तर है ना, लवकर भेटलेली कुठलीच गोष्ट चांगली नसते.
आपल्याला तर भेटतच.
हा, आणि मी माझ्यात काही चांगलं व्हायचं आहे ते मी कुणाला कधी सांगतच नाही जोपर्यंत ती गोष्ट होत नाही. सगळं फिसकटतं. तशा खूप गोष्टी आहेत ज्या मी कधीच कुणाला सांगत नाही, म्हणजे घरचे सोडून. आणि आता हे लाल तिखट टाकायला. आता हे जे तयार केलं ह्याच्यामध्ये पनीर मसाला दुधामध्ये मिक्स केला आहे फक्त, आणि तो आता ह्याच्यात टाकायचा. होतं मम्मीकडं.
आपली ग्रेव्ही रेडी झाली. आता याच्यामध्ये मी पनीर आहे ते टाकते, म्हणजे ते मॅरिनेट होते. वास तर भारी आलाय पनीर टाकल्यावर.
छान होते.
आणि आमच्या सत्यमला जास्त पाण्यासारखी नाही चालत, त्याला एकदम घट्ट घट्ट पाहिजे भाजी.
बस.
आमचं पिंक सॉल्ट असतं ना, त्यामुळे हे बघा की, थांबा, हे मला सोड्यासारखंच दिसायला लागलं.
त्यांना माहिती आहे टाटा नमक आहे हे.
हां, आणि आम्ही पिंक सॉल्ट वापरतो, त्यामुळे ते नजरेत पडले तेच. माझी मम्मीला म्हणते, अगं सोडा कुठं टाकायला लागले. कोथिंबीर टाकूया. इथं जेवण तयार आहे आणि आता आम्ही मस्त जेवतो. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, good night.